सायली जमिनीवर बसून रडत होती आणि राहुल तिच्या समोरच्या झुल्यावर बसून त्याची भडास काढत होता. आज गेले पाच दिवस तो फक्त सायलीकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करत होता, पण प्रत्यक्षात सायलीच्या या खोटेपणाने आणि फसवणुकीने तो आतून किती दुखावला आहे याचा कोणीच अंदाज लावू शकत नव्हतं. सायली प्रत्येक क्षणी तिच्या कृत्याचा पश्चाताप करत होती, तर राहुल प्रत्येक क्षणी तिच्या त्या कृत्यामुळे घुटत होता. सायली, आता तूच सांग राहुल, मी काय करू? माझ्याकडून चूक तर झाली. आज पाच दिवस झाले तू माझ्यापासून दूर पळत आहेस. मी आल्यापासून तू मला फक्त टोमणे मारत आहेस, फक्त माझ्यावर ओरडत आहे. फोन केला तर तू फोन उचलत नाही. मी मध्यरात्रीपर्यंत बसून तुझी वाट पाहते आणि तू सकाळीच येतो. स्वतःला तुझ्या खोलीत कोंडून घेतोस. तुला जेवायला विचारलं तर तू नाही म्हणतो, चहासाठी विचारलं तर तू उलट उत्तर देतो. राहुल, तुझे वागणे मला आतून खात आहे. प्लीज मला इतकी मोठी शिक्षा देऊ नको. राहुल, शिक्षा? मी तुला शिक्षा करतोय का? अरे तू माझ्यासाठी शिक्षा बनली आहेस. तुझ्याकडे बघून मला आतून चीड येते. जसा जसा विचार करतो की तू आता माझ्या आयुष्याचा एक भाग आहेस, माझा जीव गुदमरायला लागतो. अरे शिक्षा तर मला होत आहे. राहुल सायलीला खरी खोटी सुनावत होता आणि सायली मान खाली घालून राहुल जे काही बोलत होता ते शांतपणे ऐकत होती. आज राहुलला तिला खूप काही सांगायचे होते. आज तिला तिचा मुद्दा राहुलला समजावून सांगायचा होता. त्याला या नात्याबद्दल काय वाटतं हे ती समजू शकेल, पण राहुलचा विचार जाणून ती पुढे काही बोलू शकली नाही आणि आपला मुद्दा ठेवू शकली नाही. तिने आता हा प्रयत्न सोडून द्यायला पाहिजे, कारण राहुल काही ऐकणार नाही आणि माफीचा प्रश्न तर दूरच होता. राहुल तिथून निघून गेला होता. सायली रात्रभर तिथेच बसून राहिली. रात्रभर तिच्या कानात हेच घुमत होतं की माझा जीव गुदमरतोय, शिक्षा तर मला मिळाली आहे. सायली स्वतःला असहाय्य, हरलेले आणि मजबूर वाटत होतं. ती नाही राहुलला मिळवू शकली, उलट तिने तिचा मित्रही गमावला होता. ना ती नवीन नातं बनवू शकली, पण तिच्या जिद्दीमुळे तिचे जुने नातेही तोडले. लग्न होऊन आठवडा झाला होता, पण राहुल आणि सायलीच्या नात्यात कोणताही बदल झाला नाही. उलट राहुलच्या द्वेषामुळे आणि सायलीच्या प्रश्न उत्तराने नात्यात कटुता वाढत होती. रोजच्याप्रमाणे आजही राहुल घरी आला नव्हता, ना तो सायलीच्या फोनला उत्तर देत होता. आज पुन्हा मध्यरात्रीपर्यंत राहुलची वाट पाहिल्यानंतर सायली लिव्हिंग रूममध्ये सोफ्यावर झोपली होती. सकाळी राहुल घरी आला तेव्हा दारावरची बेल वाजूनही दरवाजा उघडला नाही. थोडा वेळ थांबल्यानंतर राहुलने डुप्लिकेट चावीने लॉक उघडले आणि आत आला. आत आल्यावर सायली सोफ्यावर बस झोपलेली दिसली. हे रोजचंच नाटक झालं आहे असं बोलत राहुलने किचनमधून पाण्याचा ग्लास आणून सायलीच्या तोंडावर टाकले. पाणी पडताच सायली डचकून उभी राहिली तर समोर राहुल उभा असलेला दिसला. हा काय असभ्यपणा आहे, सायली ओरडली.
राहुलने उत्तर न देता ग्लास टेबलावर ठेवला आणि वर रूमकडे जाऊ लागला. सायलीने मागून त्याचा हात धरला. राहुल, तुझं हे वागणं मी एखाद्या असहाय्य अबला मुलीसारखं सहन करेन असे तुला वाटत असेल तर तुझा खूप मोठा गैरसमज होत आहे. मला वाटत नाही तू हे सगळं ऑलरेडी नाटक आधीच करत आहेस. माझी वाट पाहण्याचं नाटक करत आहेस. या सगळ्याचा काही फायदा नाही ना मी या नाटकावर विश्वास ठेवणार आहे, राहुल म्हणाला. सायली, अरे यात काय नाटक आहे? तुझी बा. सायली बोलता बोलता थांबली. एवढ्या दिवसात तिला एकदाही जाणवले नाही की ती राहुलची बायको आहे. तिचे बोलणे पलटत ती म्हणाली, म्हणजे मी तुझ्या घरात राहते त्यामुळे मलाही तुझी काळजी वाटते. तू अजून घरी का आला नाहीस? मी पण हाच विचार करत राहते. मी तुला असे कधी म्हटले का की तू माझी वाट बघ? अरे न्यूजमध्ये बघ, लग्नाची बातमी छापली आहे. तुझ्या नावात राहुल आहुजा जोडले गेले आहे. तू माझ्या घरी राहतेस, तू माझ्या घरी तर राहतेस. राहिली गोष्ट बँक बॅलन्सची. सायली मोठ्या आवाजात म्हणाली, जस्ट शटअप राहुल. पहिली गोष्ट जे तू नावाचं बोलत आहेस, मग ऐक, मला माझे नाव शा सायली शर्मा खूप आवडते, कारण ते मला माझ्या वडिलांच्या नावाशी जोडते. आणि दुसरी गोष्ट जी तू पैशांची करत आहेस राहुल, मला नव्हतं माहीत तुझ्या नजरेत मी इतकी पडलेली आहे. रडत सायली रूममध्ये गेली. आज कदाचित राहुल जास्तच बोलला. या गोष्टीसाठी त्याला गिल्टी फील होत होतं. तो तरी काय करणार, हे रोजचंच झालं होतं. माझी वाट पाहत ती झोपी जाते. टेबलावरच्या झाकलेल्या तात ताटांकडे बघूनच जाणवते की आजही तिने जेवण केले नाही. अरे अरे ही सगळी अबला बिचारी मुलीची हरकते नाही तर काय आहे? माझी आणि स्वतःचे आयुष्य रस्त्यावर आणले आहे, राहुलने मनात विचार केला. तेवढ्या थोड्या वेळाने सायली बाहेर आली नाही. तेव्हा राहुल स्वतः खोलीत गेला. तेव्हा त्याने पाहिले की सायली बॅग पॅक करत होती. सायली काय करणार आहे याची जाणीव राहुल याची जाणीव राहुलला झाली, पण तरीही तो शांतपणे सोफ्यावर बसला. सायलीने राहुलला पाहिल्यावर ती त्याच्या जवळ येऊन बसली. सायली, मी या नात्याबाबत निर्णय घेतला आहे. हो का? जर गरज वाटली तर मला पण सांग. राहुल मासिकाची पाने उलटत म्हणाला. सायली, मी पण तेच करते. हे बघ, ही आज अचानक घडलेली गोष्ट नाही आणि कदाचित हे आपल्यासाठी योग्य असेल. मी विचार करून हे करत आहे. राहुल, लवकर बोल, मला कुठेतरी जायचंय. मला घटस्फोट हवा आहे. सायलीने एक दीर्घ श्वास घेत म्हटले. घटस्फोटाचे नाव ऐकताच राहुलला राग आला आणि तो म्हणाला, तुला हा विनोद वाटतो का? जेव्हा पाहिजे तेव्हा लग्न केले, आता मूड बदलला आहे म्हणून घटस्फोट हवा आहे. आधीच तुझ्या कृतीने माझी थू थू होत आहे. लग्नानंतर जेव्हा त्या बातम्या आत्ताशी बंद झाल्या आहेत, आता तू घटस्फोट घेशील म्हणजे लग्नाच्या एका आठवड्यात तुला सोडल्याबद्दल मला दोष लावतील. कारण तुला कुणी कशाला बोलेल? तू साप प्रतिमेची रिपोर्टर आहेस आणि घटस्फोटानंतर तू बिचारी अबला पण होशील.
जुलूस तर माझा निघेल. प्लेबॉयचा टॅग तर माझ्यावर आहे. तुझ्याबद्दलही असेच म्हणतील की मी तुला वापरले आणि सोडले. पण हे कोणाला माहीत आहे मॅडम तिच्या जिद्द आणि मूडनुसार वागतात. जेव्हा मनात आले तेव्हा लग्न केले आणि गेल्या पाच दिवसांपासून निर्णयाची मागणी करत आहे आणि मी नाही म्हटले तर तिला स्वतःला मोकळं व्हायचं आहे. सायली, स्वातंत्र्य मला नको आहे, तुला हवं आहे. कारण तुला माझ्याबरोबर गुदमरल्यासारखे वाटते. तू माझ्यापासून पळून जातोय. त्यामुळे या सगळ्यांपेक्षा आपण वेगळे होणे चांगले, कारण मला या नात्यात आणखी काही आशा दिसत नाही. राहुल, हो मला गुदमरल्यासारखं वाटतं. तुला आयुष्यात कधीच पाहिजे नाही, पण काय करता येईल? जेव्हा तुझ्यावर विश्वास ठेवण्याची चूक केली तर त्याची शिक्षा आयुष्यभर भोगावीच लागेल. तुला माझा निर्णय ऐकायचा आहे ना तर ऐक. मी तुला इतक्या लवकर घटस्फोट देणार नाही आणि तू हे घर सोडू शकत नाहीस. तुला लग्न करायचं होतं ना, तर आता तुला ते निभवावं लागेल. मग ते माझ्यासोबत राहून राहून किंवा माझ्याविरुद्ध. जी राहुल नावाची ट्रॉफी तू जिंकली आहे त्या ट्रॉफीचा आनंद घे, पण चुकूनही राहुल आहुजाकडून काही अपेक्षा ठेवण्याची चूक चुकूनही करू नकोस. राहुल गाडीची चावी घेऊन घरातून बाहेर पडला आणि स्टुडिओच्या कोपऱ्यात असलेल्या सोफ्यावर बसला. तो स्टुडिओ हा त्याचा व्यवसायच नाही तर त्याच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग होता. जेव्हा तो नाराज व्हायचा तो अनेकदा त्याची संध्याकाळ तिथे घालवत होता. तसे पण आजकाल हे त्याचे घर आणि मित्रही बनले होते. बेजान वस्तूंशी मैत्री केली तर किमान विश्वासघात आणि बेवफाई होण्याची शक्यता कमी असते. आपल्या मोबाईलमधील या लाईन वाचून राहुलच्या ओठांवर असू हसू उमटले, पण त्याच्या डोळ्यातील अश्रूंनी वेगळीच कहाणी सांगितली. राहुल तिथेच सोफ्यावर झोपला. आजकाल हा सोफा त्याचा पलंग बनला होता. आज घरात जे काही घडले ते एखाद्या चित्रपटातील दृश्यासारखे त्याच्या डोळ्यांसमोर चमकत होते. आज सायलीचे बोलणे ऐकून राहुलला आश्चर्य वाटले नाही, कारण गेल्या पाच दिवसांपासून तिला राहुलचा कोणता निर्णय जाणून घ्यायचा होता हे त्याला माहीत होते. राहुलला आश्चर्य वाटले नसेल, पण निराश नक्कीच झाला. त्याने कधीही असा विचार केला नव्हता की जे नातं त्याला आयुष्यभर टिकवायचं होतं, वेळेनुसार समजून घ्यायचं होतं, ते लग्नाच्या एक आठवड्यातच संपत होते. सायली असे बालिश कृत्य करेल असे त्याला अजिबात वाटले नव्हते. मग आज घटस्फोट मागणे, लग्न झालंच नाही, जसं काय एखादा क्लब जॉईन केला आहे, दहा पंधरा दिवस करा, आवडलं तर ठीक, नाहीतर लेफ्ट. या सगळ्या गोष्टी राहुलच्या मनात घुमत होत्या. त्या दिवसापासून त्याच्या डोळ्यातून झोप गायब झाली होती ज्या दिवशी त्याला सायलीचे सत्य कळले.
स्वतःच्या कानांनी हे त्याने ऐकले नसते तर त्याने आयुष्यात कधीच यावर विश्वास ठेवला नसता. त्यावेळी त्याच्या पायाखालची जमीनच सरकली होती. या निरागस चेहऱ्यामागे एवढी दुष्ट आणि दांभिक मुलगी लपली आहे यावर त्याचा विश्वास बसत नव्हता, जिने फक्त राहुलला तिची जिद्द पूर्ण करण्यासाठी अपमानित करण्याचा प्रयत्न केला आणि या प्रयत्नात ती स्वतःही एवढी खालच्या थराला गेली. आधी त्याचा मित्र अभिमन्यू आणि त्याच्या प्रेमाने शनायाने त्याच्या पाठीत वार केले आणि एकदा त्याने पुन्हा विश्वास ठेवायचा प्रयत्न केला तेव्हा सायलीने त्याची जखम नासूर बनवली, जी त्याला आतल्या आत खात होती. भूतकाळातील कथा. सायलीच्या जिद्दीने तिला आयुष्याच्या चौरस्त्यावर आणले होते आणि ती तिची जिद्दच होती जी तिच्या मनात आशेचा किरण जाणव जागवत होती. पण राहुलचं असभ्य वागणं बघून आणि मग त्याच्याकडून स्वतःबद्दलचे ते शब्द ऐकून तिचा धीर सुटला होता आणि अशा परिस्थितीत तिच्यासाठी घटस्फोट हा एकमेव मार्ग होता. पण राहुलने तिला घटस्फोट देण्यास नकार दिल्यावर तिला वाटले की जरी राहुल राहुलचा द्वेष तिच्यासाठी कायम असेल, पण कदाचित या बहाण्याने त्याने तिला संधी दिली असेल. राहुलच राहुलच तर माहीत नाही राहुलचं तर माहीत नाही, पण देवाने तिला नक्कीच एक संधी दिली आहे आणि या नात्याला सांभाळण्याचा ती सर्वतोपरी प्रयत्न करेल. राहुलपासून घटस्फोट मागणे तिच्यासाठी सोपे नव्हते. अरे ती तर प्रत्येक वेळी तिच्या हृदयावर दगड ठेवून राहुलचा निर्णय जाणून घेण्याचा प्रयत्न करत होती, कारण तिला राहुलची अशी अवस्था पाहवत नव्हती. राहुलच्या डोळ्यात तिला स्वतःबद्दल जितका तिरस्कार आणि चीड दिसत होती तितकीच ती स्वतःला खालच्या पातळीला पाहत होती. हे नातं राहुलसाठी सजा बनलं होतं आणि सायली ओझं बनली होती. म्हणूनच तिला राहुलचा निर्णय जाणून घ्यायचा होता. आणि त्या दिवशी जेव्हा गोष्टी मर्यादेपलीकडे गेल्या तेव्हा तिने स्वतःच राहुलच्या आयुष्यातून जाण्याचा निर्णय घेतला. मात्र राहुलने स्पष्ट नकार दिला होता. सायलीला माहीत होते की राहुलने घटस्फोट देण्यास नकार यासाठी दिला होता कारण त्याला सायलीला या नको या नको असलेल्या लग्नात बांधून शिक्षा द्यायची होती. त्याला तिच्याशी कोणतेही नाते ठेवायचे नव्हते. त्याला फक्त सायलीला त्याच्या तिरस्काराची आणि कठोरतेची जाणीव करून द्यायची होती. सायलीने राहुलला जेवढे जाणून घेतले होते एवढे तर तिला माहीत होते की शनायानंतर राहुल कुठेही कुठेतरी आतल्या आत कुढतोय आणि स्वतःला शिक्षा करत आहे. पण जे तिने राहुलसोबत केले आता त्याची शिक्षा तो तिला पण देत आहे. पण काही हरकत नाही राहुल, मी याच लायकीची आहे आणि जर तुला मला शिक्षाच द्यायची असेल तर मी याला माझ्या आयुष्यातील सर्वात शिक्षा समजेल आणि हे सिद्ध करेन की मी या नात्यासाठी दुसरी संधी डिझर्व करते. या आशेने सायलीने राहुलचा निर्णय मान्य केला आणि मुकाट्याने स्वयंपाकघरात जेवणाच्या तयारीला लागली. संध्याकाळी राहुल घरी आला तेव्हा दरवाजा उघडा होता. आत आल्यावर सायलीची मैत्रीण शीला घरी आल्याचे त्याने पाहिले. याआधीही तो शीलाला भेटला होता. सायली त्याला सोबत क्लबमध्ये सायली त्याला सोबत क्लब वगैरेमध्ये घेऊन जायची तेव्हा शीला तिच्यासोबत असायची. राहुल, हॅलो शीला, काय मस्त सरप्राईज. शीला, माझं सोड, तुम्हा दोघांनी सरप्राईज केलं आहे. म्हणजे तुम्ही दोघांनी लग्न केलं आणि सांगितलं पण नाही. दोघांमध्ये शीन सुरू होता आणि मला माहीतही होऊ दिले नाही. हेच खरे सरप्राईज आहे. राहुलने सायलीला एक खोटं स्माईल दिलं आणि म्हणाला, जेव्हा आयुष्यच एवढं मोठं सरप्राईज देत असेल तेव्हा इतरांना सरप्राईजची बातमी कशी देऊ शकणार? हो ना सायली? सायली, हो. पुन्हा एकदा सायलीचे डोळे भरून आले. राहुलच्या खोट्या हास्यामागे काय दडले आहे ते तिला समजले. राहुल, मग भारतात कधी परत आली? शीलाच्या वतीने सायली राहुलला उत्तर देते की कालच तिने पुन्हा ऑफिस जॉईन केले आहे. पण राहुल सायलीच्या उत्तराकडे दुर्लक्ष करतो आणि शीलाशी बोलत राहतो. काही वेळाने सायली चहा करायला गेली. तिने चहा आणला तेव्हा राहुलने चहा पिण्यास नकार दिला. शीला, अरे काय झालं, चहाला नकार का देत आहेस? राहुल, नाही, मला आता चहा आवडत नाही. शीला आणि सायलीकडे कुतूहलाने पाहिलं आणि म्हणाली, हे लग्नाच्या एका आठवड्यात एवढा बदल, काय जादू केली आहेस तू? राहुल, तिने तर अशी जादू केली आहे जी आयुष्यभर जाणार नाही. शीला हसायला लागली. राहुल आणि सायलीनेही चेहऱ्यावर खोटे हसू आणून आनंदी जोडपे असल्याचा आव आणला. शीला निघू लागल्यावर सायली तिला गाडीपर्यंत सोडायला बाहेर आली. सायलीचा उदास चेहरा वाचून शीलाने तिला विचारले, काय झालं, सगळं ठीक आहे ना? सायली, हो सगळं ठीक आहे. शीला, जे काही तुम्ही लोक तुमच्या खोट्या हसण्याने लपवत आहे तर सांगते ते माझ्यासमोर चालणार नाही, विशेषतः तू. बघ, मी तो पिक्चरला जोडलेला लेख वाचला होता. सायलीच्या डोळ्यात पाणी होते. शीलाने तिला मिठी मारली तेव्हा ती रडू लागली. सायली रडायला लागली आणि तिची चूक सांगू लागली. माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. मी माझ्या जिद्दीने सर्व काही उद्ध्वस्त केले आहे शीला. मी आमच्या दोघांचे आयुष्य उद्ध्वस्त केले आहे. एक सेकंद, तू तू काय केलंस? शीलाने आश्चर्याने विचारले. सायलीने तिला सगळी गोष्ट सांगितली. शीला ते ऐकून दंग झाली. धन्यवाद.